नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यातील काही भागात पाणी टंचाईचा सामना, कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत कंत्राटदाराला ठोठावला दंड आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी नागरिकांचा प्रतिसाद.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी ठाणे महानगरपालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही आरास स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे महापालिकेतर्फे घेतल्या जाणाऱ्या या स्पर्धेत देखावा, आरास, स्वच्छता आणि मूर्तिकार असे 3 विभाग असणार असून आरास गटातील विजेत्या स्पर्धकांना 25,000 रुपयांचं पहिलं, 20,000 रुपयांचं दुसरं तर 15,000 रुपयांचं तिसरं आणि 10,000 रुपयांचं उत्तेजनार्थ अशी रोख पारितोषिकं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. तसंच मूर्तिकार आणि स्वच्छता या गटातील विजेत्यांना प्रत्येक गटासाठी 10,000 रुपयांचं पहिलं, 7,000 रुपयांचं दुसरं तर 5,000 रुपयांचं तिसरं रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येईल. सार्वजनिक गणेशोत्सव आरास स्पर्धेत सहभागी सर्व मंडळांना महापालिकेनं निर्धारित केलेल्या अटी आणि शर्ती लागू राहतील. या स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्या संस्थांना तसंच गणेशोत्सव मंडळांना अर्जाचा नमुना माहिती जनसंपर्क विभाग, महापालिका भवन, पाचपाखाडी येथे 1 ऑगस्टपासून सकाळी 11 ते दुपारी 1:30 आणि 2:30 ते 5 या वेळेत मिळू शकणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख गुरुवार 14 ऑगस्ट अशी असून या मुदतीनंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घेण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आले. अनधिकृत इमारतींचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता पालिकेनं नागरिकांना अनधिकृत बांधकामांमध्ये घर घेऊ नका असं आवाहन करत त्यामागचं कारण सांगितले. ठाणे महापालिकेची कोणतीही रीतसर परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम करणं हे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमान्वये गुन्हा आहे. अशा प्रकारच्या बांधकामांचं छायाचित्र आणि पंचनामे करण्याचे आदेश ठाणे महापालिकेकडून देण्यात आले असून या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून ती निष्कासित करण्यासाठी कायदेशीर नोटिसा बजावण्याबाबत आदेश देण्यात आले. तसंच काही व्यक्ती, संस्था आणि विकासक हे अनधिकृत बांधकामं करून त्यातील सदनिकांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. असे व्यवहार हे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. अशा प्रकारची बांधकामं करणं, अनधिकृत बांधकामांचा व्यवहार करणं, अनधिकृत बांधकामांमध्ये सदनिका खरेदी करून वास्तव्य करणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अशा अनधिकृत बांधकामांबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून ती निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येऊ शकते.
विकासकाकडून इमारत अधिकृत असल्याबाबतची खोटी बनावट कागदपत्र तयार करून या इमारतींमधील सदनिका आणि गाळे नागरिकांना विकले जातात. अशा इमारतींमध्ये सदनिका गाळे खरेदी केल्यास नागरिकांची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून नागरिकांनी सदनिका गाळी खरेदी करण्यापूर्वी इमारतीचं बांधकाम अधिकृत आहे किंवा कसं याबाबत ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाशी संपर्क साधून सविस्तर चौकशी करून बांधकामाच्या अधिकृततेबाबत खातरजमा करावी असं पालिकेनं स्पष्ट केलंय. ठाणे महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता बांधण्यात आलेले अनधिकृत बांधकाम पालिकेकडून कोणत्याही क्षणी कारवाई करून तोडण्यात येऊ शकतं. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून बांधकाम तोडल्यास त्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक फसवणूक होऊन नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे नागरिकांनी अनधिकृत बांधकाम इमारतींमध्ये घरं आणि गाळे खरेदी करू नये असं आवाहन पालिकेकडून करण्यात आले. काल ठाण्याचे माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे यांनी एक मुलाखतीदरम्यान भारतीय जवानांनी अतिरेक्यांची हत्या केली म्हणजे काय कोणावर उपकार केले का असे उद्गार काढले होते. याचाच निषेध व्यक्त करत आज युवासेनेच्या वतीनं राजन विचारे यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे म्हणून त्यांना ठाण्यातील मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावा अशी मागणी करत मेंटल हॉस्पिटल येथे आंदोलन करण्यात आलं. राजन विचारे यांनी असे उद्गार करून सैन्यांचा अपमान केला असल्याचं त्यांनी ताबडतोब सैन्य दलाची माफी मागावी आणि सैन्यांबरोबर देशाच्या नागरिकांच्या भावना देखील त्यांनी दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांनी माफी मागावी असं निवेदन युवासेनेचे नितीन लांडगे यांनी दिलं आहे. उद्धव शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्यांचं मानसिक संतुलन बिघडत असून कालांतराने त्यांना ठाण्याच्या मनोरुग्णालयात ठेवावं लागणार असून आता ठाण्याच्या मनोरुग्णालयाचं नाव बदली करून उबाठा मनोरुग्णालय असं करावं लागेल असं यावेळी युवासेनेचे पदाधिकारी नितीन लांडगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आमचा एकच मुद्दा आहे, ज्या सैन्यांनी, भारतीय सैन्यांनी आपली जीवाची पर्वा न करता काश्मीरमध्ये जो भ्याड अतिरेकी हल्ला झाला होता त्यांच्या अतिरेक्यांना कंठस्थानी पाठवले. कुठेतरी भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचा अभिमान बाळगण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे होतं, परंतु त्या विषयामध्ये पण राजन विचारेंनी हे राजकारण आणण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही बघितलात की परवाच त्यांनी एक बाईट दिली की भारतीय सैन्यांनी कंठस्थान अतिरेक्यांना मारून आमच्यावर मेहरबानी केली का? हा वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज युवा सेनेच्या माध्यमातून इकडे आलेलो आहोत.
प्रमुख मुद्दा हाच आहे, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, विधानसभेमध्ये पराभव झालेला आहे. कुठेतरी ह्या दोन पराभवांमुळे त्यांचं मानसिक संतुलन हे ढासळत चाललेलं आहे आणि कुणावर टीका करायची कुणावर टीका करायची नाही ह्याचं तारतम्य कुठेतरी त्यांना आता गवसत नाहीये. म्हणून त्यांनी भारतीय सैन्यांवर, जे की आपल्या प्राणाची बाजी लावून आज आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवर उभे आहेत आणि त्यांना जर तुम्ही आमच्यावर मेहरबानी केली का जर असे वक्तव्य काढत असेल तर काल आम्हाला सांगायचं की होय, आपल्या भारतीय सैन्यांनी मेहरबानीच केलेली आहे आपल्याला. आज ते देशावर, देशाच्या सीमेंवर छाती ठोकून उभे आहेत, त्याच्यामुळे आज आपण शांतपणे झोपू शकतो. परंतु असा भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या राजन विचारेंना ठाणेकर जनतेने जे लोकसभेमध्ये घरी बसवलेलं आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा घरी बसवलेलं आहे, त्याचमुळे तो योग्य निर्णय आमच्या सगळ्यांचा झालेला आहे.
नूतनीकरणासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असलेल्या ठाणे महापालिकेच्या रामगणेश गडकरी रंगायतनचा पडदा स्वातंत्र्यदिनी उघडण्याची चिन्ह आहेत. नूतनीकरणाचं काम जवळपास पूर्ण झालं असून आता केवळ विद्युत यंत्रणा आणि नाट्यगृहातील ध्वनिक्षेपकाची पातळी तपासण्याचं काम सुरू करण्यात आलं असून हे काम झालं की 15 ऑगस्टपर्यंत नाट्यगृह रसिकांसाठी खुलं होण्याची शक्यता असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. अनेक वर्षांची नाट्य परंपरा असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून आता हे काम जवळपास पूर्ण झाले. काही महिन्यांपूर्वी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका अधिकाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष नाट्यगृहाच्या ठिकाणी जाऊन नूतनीकरणाच्या कामाची पाहणी केली होती. यावेळी नाट्य दिग्दर्शक विजू माने, नाट्यनिर्माते प्रसाद कांबळी आणि अन्य कलाकारही उपस्थित होते. खासदार म्हस्के यांनी जवळपास 2 तास कामांची पाहणी करून पालिका अधिकाऱ्यांकडून कामांची माहिती घेतली, तर काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना देखील पालिका अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मात्र त्यानंतरही नाट्यगृह सुरू करण्याला प्रशासनाकडून केवळ तारीख पे तारीखच मिळत गेली. नाट्यसंस्थांसाठी आणि रसिकांसाठी हे नाट्यगृह कधी सुरू होणार याबाबत सांस्कृतिक क्षेत्रात चर्चा सुरू होती. यावेळी मात्र नाट्यगृह सुरू करण्यासाठी स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त मिळालाय, त्यामुळे या दिवशी तरी हे नाट्यगृह सुरू होणार का नाही याबाबत रसिकांच्या मनात साशंकता आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव एकेरी घेणं हे आमच्या अस्मितेवरचा घाव आहे. संभाजी ब्रिगेड ही संघटना जर खरंच महाराजांचा सन्मान करत असेल तर त्यांनी आपलं नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, अन्यथा महाराष्ट्रात उद्रेक होणार यात शंका नाही, अशा थेट शब्दात शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक अण्णा काटे यांनी संभाजी ब्रिगेडवर सडकून टीका केली आहे. ठाण्यात टिपटॉप येथे मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत मार्गदर्शक म्हणून बोलताना काटे यांनी चेतावणीच दिली आहे. हा विषय केवळ नावाचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे.
धर्मवीर संभाजी महाराज हे केवळ इतिहासापुरते उरले नाहीत, ते आमच्या रक्तात आहेत. त्यांच्या नावाशी छेडछाड सहन केली जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं स्पष्टपणे सांगण्यात आले की संभाजी ब्रिगेडने वारंवार मागणी करूनही नाव बदलण्याकडे दुर्लक्ष केल्यानं असंतोष वाढतो आहे. महाराजांचा वारसा आणि शौर्य गगनाला भिडलेलं असताना संभाजी इतक्यावर नाव अडवणं हे संपूर्ण शिवप्रेमींसाठी अपमानकारक आहे. दीपक अण्णा काटे यांनी नावात सन्मान असतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते. त्यांचं बलिदान, त्यांचा धर्माभिमान, त्यांची निष्ठा यामुळे आज आम्ही अभिमानानं मराठा म्हणून उभे आहोत. त्या महापुरुषाचं नाव जपणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. परंतु ब्रिगेडचे पदाधिकारी याकडे राजकीय फायद्याच्या दृष्टिकोनाकडून बघत असल्याचं दिसत असल्याचं त्यांनी सांगितलं. या मुद्द्यावरून समाजात आधीच रोष पसरलेला असून काही दिवसांपूर्वीच पुण्यात संभाजी ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या तोंडावर शंभू भक्तांनी काळं भसलं. या घटनेमुळे विषय आणखीन पेटला असून आता शिवधर्म फाउंडेशननं पुढील आंदोलनाची रणनीती आखण्याचा निर्णय घेतलाय. ही चेतावणी समजून घ्या, महाराजांविषयी जराही अपमानकारक उल्लेख झाला तर शिवधर्म फाउंडेशन शांत बसणार नाही. आमच्या भावना शाबूत आहेत. संभाजी ब्रिगेडनं अजून वेळ वाया घालवू नये. नाव बदलून इतिहासाची आणि शिवप्रेमींची प्रतिष्ठा राखावी, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या तर त्याची जबाबदारी त्या संघटनेवरच राहील, असंही काटे यांनी सांगितलं. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं एका झोमॅटो डिलिव्हरी करणाऱ्या तरुणाकडून तब्बल 3 कोटी रुपयांचं अंमली पदार्थ जप्त केले. तर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गवंडी काम करणाऱ्या व्यक्तींकडून 92 लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले. या कारवाईमुळे साधे कामं करणाऱ्या या दोन्ही तस्करांची काळी कृत्य उघड झाली आहेत. त्यांनी किती जणांनी अंमली पदार्थ विकले आणि हे अंमली पदार्थ त्यांनी कोणाकडून आणले याचा तपास आता पोलीस करत आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रातील ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम हाती घेऊन कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिले होते. त्यानुसार अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी गुन्हे अन्वेषण शाखा आणि अंमली पदार्थाविरोधी पथकांना कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि विनय पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांनी माहिती मिळाली होती की एक जण शिळफाटा भागात अंमली पदार्थ घेऊन येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावून शिळफाटा येथील दिवा गावाकडे जाणाऱ्या मार्गावर इरफान शेख याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 1 किलो 522 ग्रॅम वजनाचा MD हा अंमली पदार्थ आढळून आला. या प्रकरणी शिळडायघर पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
62 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत 92,68,000 रुपये इतकी आहे.
त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. माननीय न्यायालयाने त्याची 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. या दोन्ही कारवाईमध्ये सदर आरोपींनी MD mephedrone हा अंमली पदार्थ कुठं बनवला, कुठल्या कारखान्यामध्ये तो बनवला, त्यांनी तो कोणाला वितरित करणार होते किंवा तो कोणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं गुन्हे शाखेचे पथक अधिक तपास करत आहे.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता? याच्यामध्ये झोमॅटोचं पण एक एम्प्लॉई होता असं म्हणतात, काय तो विषय?
आरोपी इरफान शेख, राहणार उलवे, रायगड, हा पूर्वी 6 महिन्यापूर्वी झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. सध्या तो इतर काय दुसरं काम करत आहे असं निष्पन्न झालं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील काही भागात पाणी टंचाईचा सामना, कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत कंत्राटदाराला ठोठावला दंड आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी नागरिकांचा प्रतिसाद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.